S G one Marathi news, आपला जिल्हा आपली बातमी.
मराठी न्यूज चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण केज तालुक्यातील अ, कळमअंबा या ठिकाणी आलेलो आहोत आणि कळमअंबा अ, या ठिकाणी बघत असताना आपण अ, कळमअंबा ते आडस हा रोड आहे आणि त्या ठिकाणी आपण बघत असताना की इथं रेणुका माता मंदिर आहे आणि या ठिकाणचा जो आसपासचा एक अ, परिसर आहे, अ, या ठिकाणी आपण बघतो की भारत देश बघितलं तर या भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि या कृषीप्रधान देशामध्ये आपण बघत असताना की अ, जे शेतकरी आहेत, अ, कारण आपला देश बघितला आपण तर अ, शेतकऱ्यांच्या याच्यावरती चालणारा हा देश आहे आपला आणि शेतीप्रधान देश असल्यामुळं आपल्या इथं आपण जे पारंपरिक शेती करत होतो त्याच प- पारंपरिक शेती करत करत आज आपण बघत असताना की शेतकरी हा अ, पुढील तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्या शेतीच्या माध्यमातून आपलं स्वतःचं जीवनमान उंचावण्याचा अ, प्रयत्न करत आहोत. कारण आपण बघतो की भारत देशामध्ये जे शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, हे मेहनत, काबाड कष्ट, मेहनतीच्या अ, कामावरती आपण बघतो की अ, शेती उज्ज्वल शेती कशी करता येईल आणि वेगवेगळ्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेती कशी करता येईल आणि त्या शेतीच्या माध्यमातून शेतकऱ्याला मिळणारा जो उत्पन्न आहे त्या उत्पन्नाचा अ, वाढ कशी होईल आणि शेती अ, शेतकऱ्यांची उन्नती कशी होईल, अ, या माध्यमातून सर्व शेतकरी आज अ, या अ, युग युगामध्ये किंवा या शतकामध्ये काम करण्याचा प्रयत्न करत आहोत. अगदी त्याचप्रमाणे आज आपण कळमअंबा या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी अ, अ, आपले अ, शेतकरी बांधव आहेत. या शेतकरी बांधवांनी अ, पाच मार्च रोजी अ, माननीय तहसीलदार साहेब यांना एक निवेदन दिलं होतं. कारण या ठिकाणी एक भक्ती स्टोन क्रेशर आहे आणि त्या क्रेशरच्या माध्यमातून आपण या ठिकाणी माझ्या पाठीमागे बघताय आपण या ठिकाणी की अ, तुती लागवड केलेली आहे. या नवीन शेतीच्या माध्यमातून या ठिकाणी तुती लागवड केली जाते. ही तुती लागवड जवळपास अ, शेतकऱ्यांच्या माहितीप्रमाणे दोन हजार अठरा पासून या ठिकाणी ही शेती केली जाते आणि वेगवेगळ्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कसं जीवनमान उंचावेल हे बघितलं जाते. परंतु हे शेती करत असताना याच्यासोबतच अ, जे नैसर्गिक आपत्ती असेल तर त्याला शेतकरी हा पेलू शकतो, परंतु या ठिकाणी मानव निर्मिती जर काही आली तर याला शेतकरी हा पेलू शकत नाही. अगदी त्याचप्रमाणे अ, या ठिकाणी अ, शेतकऱ्यांनी पाच मार्च रोजी तहसीलदार साहेब यांना एक निवेदन दिलं होतं आणि काय निवेदन आहे आणि शेतकऱ्यांच्या समस्या काय आपण आपल्या या चॅनेलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अ, नमस्कार, अ, आपलं नाव काय?
नमस्कार. अंगद अर्जुन दत्त, कळमअंबा.
बर, अ, काय आपण एक पाच मार्चला माननीय तहसीलदार साहेब यांना एक निवेदन दिलं होतं, आपल्या मागण्या काय आहेत वगैरे?
आमच्या शेतीच्या शेजारी एक भक्ती स्टोन क्रशर चालू झाला आहे सहा महिन्यापासून, तर त्याचा भरपूर प्रमाणात धुरळा येऊन आमच्या शेती पिकावर धुरळा बसत आहे, तर त्याच्यामुळे आम्हाला उत्पन्न झिरो झालं आहे.
आपण ही तुती लागवड जी आहे ही तुती लागवड अ, कधीपासून करताय?
दोन हजार अठराला लागवड केलेली आहे, त्यापासून चालू आहे तिथे.
मग आता जे आपण स्टोन क्रेशर म्हणताय याच्या माध्यमातून जी धूळ येते त्या धुळीचा म्हणजे याच्यावर काय काय परिणाम होतो?
धूळ त्याच्यावर, त्या पालेवर पूर्णपणे थर साचून बसतात आणि तो पाला आळ्यांना खायला असतो तो पाला आळ्यांनी खाल्ला की आळ्या पूर्णपणे बाद होतात. त्याच्यामुळं केलेला खर्च पण निघत नाही, झिरो उत्पन्न झालेलं आहे.
अच्छा, मग आज याच्यासोबतच आपले इतर काही उत्पन्न आहेत किंवा त्याच्यावर काय?
इतर पीक कापूस आहे, गहू आहे, जनावरांचा चारा आहे, ज्वारी, त्या ज्वारीच्या पाल्यावर धुरळा बसतो सगळा, ते गुरांना जमत नाही.
अच्छा, बरं.
हा,
मग आपण तहसीलदार यांना निवेदन दिलं, त्याच्यावर आपले काय त्यांच्याकडनं प्रतिक्रिया काय?
त्यांच्याकडनं काहीच प्रतिक्रिया आली नाही. त्या दिवशी म्हणले होते आम्ही पत्र काढून पाहणी करायला पाठवतो. आठ दिवस झाले आहे, कोणीच आमच्याकडे काही आलं नाही.
अच्छा, आणि ही ज्यावेळेस स्टोन क्रेशर झालं हे कधी आलं इथं?
हे सहा महिन्यापासून चालू झालंय काम त्याचं त्याचं काम जून पासून चालू होतं.
अच्छा अच्छा, मग ज्यावेळेस हे स्टोन क्रेशर झालं त्यावेळेस मग आपल्यामध्ये काही चर्चा वगैरे असेल ना, याच्यापासून काही पुन्हा दुष्परिणाम होऊ शकतो सगळं?
हम्म. चर्चा होती ना, पण ते म्हण सुरुवातीला म्हणले होते की आम्ही पूर्ण अंडरग्राऊंड करणार आहोत आणि ते पाणी मारून पूर्ण धुरळा अजिबात येऊ देणार नाही अशी चर्चा झालेली होती.
बरं, आता ही जी तुती लागवड केली आपण, ह्याला आपण एका वेळेस किती उत्पन्न मिळते आपल्याला
एका वेळेस एक एक लाख पंचवीस हजाराचं उत्पन्न मिळते प्रत्येक बॅचला. एक एकर मध्ये दोन महिन्याला एक बॅच निघते तेवढी.
महिन्यामध्ये? अच्छा, मग
त्याचं ठराविक उत्पन्न कधी कधी दोन लाखापर्यंत पण जाते.
मग आता ही ज्यावेळेस याचे परिणाम होऊ लागले किंवा याच्यावर धूळ वगैरे येऊ लागलेली आहे, याच्यातून आपलं उत्पन्न किती घटलंय काय असं?
तीन बॅच फेल गेले, त्याच्यात मी सव्वा लाखाप्रमाणे तीन साडेतीन लाखाला लॉस आहे आता यावर्षी.
अच्छा, जे तीन साडेतीन लाखाला याच्यामध्ये मग आपण लॉस नुकसान आहे आपल्या याच्यामध्ये पण.
हा, नुकसान आहे. हो,
मग आपण या खडी क्रेशरवाल्यासोबत काही चर्चा झाली किंवा प्रशासनासोबत हे?
खडी क्रेशरवाल्याबरोबर चर्चा झाली, ते बोलत होते की मी पूर्ण अंडरग्राऊंड करणार आहे, धूळ येऊ देणार नाही अशी चर्चा झाली, पण त्यांचं काहीच केलेलं नाही तसं. त्याच्यामुळे आमची मागणी आहे की ते क्लिअर बंद करून टाकावे.
अच्छा, तर या ठिकाणी आपण बघतोय की सरांनी सांगितलं की जवळपास एक बॅच पूर्ण करायला दोन महिने लागतात आणि एका बॅचमध्ये यांना जवळपास ती सव्वा लाख रुपयापर्यंत या ठिकाणी फायदा होत होता, परंतु जवळपास आतापर्यंत याच्यामध्ये तीन बॅच फेल गेल्या असं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. दुसरे आपल्यासोबतचे काही शेतकरी या ठिकाणी सोबत आहेत. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, विष्णू जिजाबापू टोंपे.
आपली इथं कोणती शेती आहे, आपण काय घेत आहे?
अ, राजमा, कापूस आणि सीताफळीची लागवड आहे आपली. ह्या सर स्टोन क्रेशर ज्या सर्वे नंबरमध्ये आहे त्याच सर्वे नंबरमध्ये आमचं शेत आहे. हे जे आता आपण उभे आहोत यांचं पण आणि आमचं पण एकाच सर्वे नंबरमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये हे स्टोन क्रेशर उभं झालेलं आहे आणि त्याच्यापासून धुळीपासून भरपूर प्रमाणामध्ये त्रास होत आहे. फळबाग आहे आमची, सीताफळ आहे, आमच्या दुसऱ्यांचीच अंगद भाऊंच्या दुसऱ्या भावांच्या आंब्याची पण बाग आहे, अ, आमचा राजमा आहे, कापूस आहे, तुरीचं उत्पादन आहे आमचं त्याच सर्वे नंबरमध्ये. ते पूर्ण यावर्षी त्याच्यावर धुळीनं अ, नुकसान झालेलं आहे.
अच्छा,
सत्तर ऐंशी टक्के नुकसान पिकाचं झालेलं आहे, त्यामुळे उत्पन्नामध्ये घट झाली यावर्षी.
बरं, मग आता प्रशासनासोबत आपलं काही वगैरे बोलणं झालंय किंवा?
हो, आता ते सगळ्यांनी मिळून आम्ही तहसीलदारांनी निवेदन दिलेलं आहे आणि तहसीलदारांनी आश्वासन दिले की अ, मी त्यांची पा- मंडळ कृषी अधिकारी आहेत होळचे महसूल, त्यांच्याकडून चौकशी करून त्याचं मी अ, काहीतरी ब हे करून घेऊ म्हणे, पाहणी करून घेऊया म्हणे. आणखी तोपर्यंत तर काही कोण आमच्याकडे तर आलं नाही आणि त्यांचंही काही जसं आहे त्याच पद्धतीने चालू आहे स्टोन क्रेशरचं पण कामकाज.
बरं. म्हणजे आता अ, कामकाज चालू आहे आणि धूळ यायला सुरुवात आहे.
धूळ यायला पण त्रास चालू आहे.
बरं, आपल्या या ठिकाणी कोणती शेती आहे, आपण काय करता तुम्ही?
हो. अं, मी आमची सीताफळी आहे, राजमा, तूर आणि कापूस.
अच्छा
हो, आणि शेतीच करतोय मी स्वतः.
अच्छा. बरं. या पद्धतीने सांगितलं की अ, जसं आपण बघतोय की या कृषीप्रधान देशामध्ये वेगवेगळी शेती अ, शेतकऱ्यांच्या माध्यमातून केली जाते. अगदी त्याचप्रमाणे या ठिकाणी बघितलं की अ, टोंपे यांनी सांगितलं शेतकऱ्यांनी की त्यांची या ठिकाणी राजमा असेल किंवा इतर अ, अ, सीताफळ असेल, हे वेगवेगळी शेती त्या ठिकाणी कापूस असेल, अशा पद्धतीने शेती केली जाते. आणि या ठिकाणी सरांनी सांगितलं की यांची तुती आहे आणि त्यांच्या तुतीवरती किंवा इतर जी शेती आहे या ठिकाणी असणारी या शेतीवरती फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी त्या अ, क्रेशरचा अ, त्या क्रेशरपासून निघणारी जी अ, धूळ आहे त्या धुळीचाही मोठा परिणाम आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि यांनी शेतकऱ्यांनी जवळपास अ, अ, तहसीलदार यांना निवेदन दिले, निवेदन देऊन आज जवळपास ते आठ दहा दिवस झाले, त्याच्यावरती कोणतंच प्रशासनाने अजूनही अ, ठोस पाऊल वगैरे उचललेलं नाही. आणि त्या माध्यमातून आपण बघत असताना की शेती करत असताना किंवा शेतीच्या माध्यमातून करत असताना अ, शेतकरी जेवढे काबाड कष्ट करतो, जेवढ्या सगळ्या गोष्टी करतो का, अगदी त्याचप्रमाणे बघत असताना की आज आपण आता मी पाहतोय की मी या ठिकाणी अ, कापसाच्या शेतीमध्ये आलो आहे आणि या ठिकाणी बघत असताना की आपण अ, हे बघू शकतात, आपण झूम करा, हे बघत असताना की हे आहे खडी क्रेशर आणि या खडी क्रेशर मधून आपण बघत असताना सध्या ही खडी क्रेशर चालू आहे आणि त्या माध्यमातून अ, त्या हवेच्या माध्यमातून त्याच्या जी खडी क्रेशर चालू असताना त्याच्यामधून निघणारी जी धूळ आहे पूर्णपणे ती धूळ येणारी पूर्ण या ठिकाणची तुती लागवड असेल, शेवगाची लागवड असेल अ, किंवा सीताफळ लागवड असेल, अशा वेगवेगळ्या लागवडीवरती त्याची धूळ येते आणि ती धूळ येऊन जे असणारे अ, शेतकऱ्यांची जी पिकं आहेत ती पिकं पूर्णपणे अ, नादुरुस्त होत आहेत, त्यांचं जे उत्पन्न आहे ते उत्पन्न पूर्णपणे घटत आहे आणि या ठिकाणी लाखो रुपयाचं नुकसान या शेतकऱ्यांचं अ, होत आहे. आणि आपण बघत असताना की अ, आता या ठिकाणी पाच तारखेला अ, यांनी निवेदन दिलं आणि त्या माध्यमातून ते अ, प्रशासनाची वाट बघतायत की याच्यावरती कुठला मार्ग निघाला जातोय का, अ, किंवा या खडीकेशरला अ, काही अ, प्रशासनाच्या माध्यमातून सांगितलं जातंय का की आपण ही अ, धूळ होणारी धूळ आहे ती कुठेतरी थांबवली पाहिजे, आपण त्याला पर्याय व्यवस्था बघितली पाहिजे. अ, या अनेक प्रश्न या शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रशासनाला विचारण्यात येत आहेत. अ, कॅमेरामॅन सह मी घाडगे रणजित, कळमअंबा, केज.